नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. आपल्या देशात पैसा मिळाला की जे वाटेल ते करता येते, हे फक्त आम्ही म्हणत नाही तर आपल्या देशातील सगळीच जनता म्हणते आणि याची कितीतरी उदाहरणे आपल्या समोर सहज मांडता येतील. आजही औरंगजेबी मानसिकतेचे अनेक लोक भारतामध्ये राहून भारतद्रोही कारवाया करतात, बंदी असूनही धर्मांतरण करतात आणि हे वर्षोनुवर्ष चालत असते. बाबा करीम शहा नावाचा उत्तर प्रदेशातील बलरामपूर जिल्ह्यातील एक बिलंदर प्राणी देशव्यापी धर्मांतरणाचा बादशहा बनला आहे, हे आता उघड झालेले आहे. हा माणूस छांगूर बाबा या नावाने प्रख्यात होता. या स्वयंघोषित बाबाच्या घरासह त्याच्या धंद्याच्या ठिकाणी गेल्या काही दिवसापासून पोलीस आणि ईडीच्या माध्यमातून धडाधड धाडी सुरू आहेत. विदेशातून पैसा आणण्याच्या त्याच्या व्यवसायाची आता चौकशी चालू आहे. त्याचबरोबर त्याचा सहकारी शहजाद शेख नावाच्या व्यक्तीची चौकशी सुरू आहे. याच्या फंटरच्या खात्यात दोन कोटी रुपये छांगूर आणि त्याचा सहकारी नावेदने टाकलेले आहेत. हाच छांगूर दर्ग्याच्या माध्यमातून विशिष्ट धर्माचा प्रचार करत होता. आर्थिक दृष्टीने कमकुवत भोळ्या भाबड्या महिला आणि बालकांना प्रलोभन दाखवून धर्म परिवर्तन करून घेत होता. उत्तर प्रदेशचे आणि ईडीचे काही अधिकारी तपास करू लागल्यावर या बाबाला सौदी अरेबियातून, पाकिस्तानातून, दुबई, तुर्की अशा देशातून पाचशे कोटी रुपयांचे विदेशी फंडिंग म्हणजेच पैसे मिळाल्याचे दिसून आलेले आहे. त्यापैकी तीनशे कोटी तर नेपाळ मार्गे हवाला मार्फत प्राप्त झालेले आहेत. हा बाबा या पैशाच्या माध्यमातून देशभर धर्म परिवर्तनाचे रॅकेट चालवित होता. याबाबतचे काम करणारी एक नीतू नावाची एक बाई होती. ही नीतू आधी नीतू होती, नंतर नसरीन झाली आणि मग विदेशी फंडिंगचा हिशेब ठेवण्यासाठी प्रवीण म्हणजेच परवीन झाली. मात्र ही परवीन त्या बाबाची कोण होती हे काही आम्हाला अजिबात समजले नाही. हनी ट्रॅप, चमत्कार करणारे, त्यासोबतच ताबीज आणि लग्नाचे आमिष यांच्या माध्यमातून गरीब महिलांना आपल्या जाळ्यात हाच छांगूर सहजपणे ओढत होता. कुणी विरोध केला तर हा लफंगा बलात्कार आणि ब्लॅकमेलिंग करण्यासही मागे पुढे पाहत नव्हता. त्याच्या एका कर्मचाऱ्याने धर्म बदलण्यास नकार देताच त्याच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला. हा छांगूर सध्या जेलमध्ये आहे, पण त्याचे फंटर या कर्मचाऱ्यांच्या विरुद्ध कारवाया करण्यामध्ये अजूनही आघाडीवर आहेत. म्हणजेच या बाबाचे जाळे किती खोलवर गेलेले आहे याची सहज प्रचिती येते.
चौकशी केल्यावर असे निदर्शनास आले की या छांगूरची बँकेची खाती दुबई, शारजा वगैरे ठिकाणी आहेत. गेल्या आठवड्यात त्याच्या आलिशान राजमहालाला पाडण्यासाठी दहा जेसीबी आणि बरेच बुलडोझर लावण्यात आले होते. याचा अर्थ त्याच्याकडे किती मोठी यंत्रणा कार्यरत होती याचा अंदाज सहजपणे येऊ शकेल. आपल्या देशात आओ जाओ घर तुम्हारा अशी स्थिती आहे. मग याप्रमाणेच सुनियोजित धर्मांतरणाचा व्यापार चालवणारा हा छांगूर बाबा किती बदमाश असेल याची कल्पनाच न केलेली बरी. या छांगुराच्या माध्यमातून देशात कितीतरी अनेक लंगूर धन अंगुराच्या वर्षावात देशद्रोही कृत्य करीत होते, ते आता लवकरच समोर येईल. या बाबीची खाती ज्या ज्या बँकांमध्ये होती त्यांनी म्हणजेच त्या बँकांनी कोट्यवधी रुपये जमा झाल्यावरही या बाबाच्या व्यवहाराची कधी साधी चौकशी केली नाही. साधी केवायसी नसल्यावर ते खाते बंद करून टाकतात, पण या छांगुराचे पैसे आणि त्या पैशासाठी अंगूर खाणे एकाही बँक अधिकाऱ्याला कसे कळले नाही हा सुद्धा संशोधनाचा विषय आहेच. कोट्यवधी रुपये खात्यात असणारा हा बिलंदर आहे हे आम्ही वर नमूद केलेलेच आहे. हा सडकछाप माणूस इतक्या मोठ्या संपत्तीचा मालक कसा बनला हे शोधायला आपल्याला किती वेळ लागला याचाही विचार कधीतरी केलाच पाहिजे. या देशात अनेक मिनी छांगूर आणि महाछांगूर असतील, त्यांच्या नरडीचा घोट घेणे सहज शक्य आहे. पोलिसांनी इमाने इतबारे कारवाई केली तर अशा रॅकेटला तोडता येईल एवढेच या ठिकाणी सांगावेसे वाटते. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.